मिरज विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा. मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ, काँग्रेसचे चिन्ह मिळाले तरच निवडणूक लढवणार, काँग्रेस नेते सी आर सांगलीकर. पुढे सी आर सांगलीकर काय म्हणाले पहा.
एबी फॉर्म कट झाल्यानंतर देखील मी काँग्रेसशी एकनिष्ठच राहिलो, कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर लढलो, पण तरी देखील दोन हजार एकोणीसला मला म्हणाले की काँग्रेसचं चिन्ह मिळणार नाही, तुम्ही लढणार आहे का? मी म्हणलो नाही. आत्ताही तुम्हाला सांगतो, काँग्रेसचं चिन्ह मिळत असेल तरच लढणार आहे, नाही मिळाला तर मी लढणार नाही. माझा विषय क्लिअर. आणि आत्ता तुम्ही जे लोक बोलता की एक दोन मिनिटामध्ये की मागासवर्गीय आहे म्हणून, इथं कोणाची दुर्लक्ष आहे पहिल्यापासून, हे जर जनरल राहिलं असता प्रत्येक जण कॉम्पिटिशन करून पुढे पुढे आले असते. इच्छुकांनी करायचं जे काय म्हणायचं, इच्छुक कुठे गेले? अरे इच्छुक का फक्त ह्याच मतदारसंघात आहेत का, दुसरीकडे इच्छुक नाही आहेत? म्हणजे काय होतं, इच्छुक असणं का गुन्हा आहे का? त्याची गोष्ट कधी विचार करता का तुम्ही? आणि काय करायला पाहिजे? आता जो इच्छुक आहे त्याच्यापेक्षा प्रत्येक गावातला सरपंच किंवा सोसायटीचे चेअरमन स्ट्रॉंग आहे. मला हे म्हणायचे आहे, जो सरपंच आहे तो स्वतःचं काम स्वतः करतात. ते पोलीस स्टेशन असू दे, तहसीलदार कचेरी असू दे, इच्छुकांपर्यंत कुणी येत नाही, येणार पण नाही, कारण की ते स्ट्रॉंग आहेत. तरी देखील मला एवढं सांगायचं आहे, आपल्याला सगळ्यांना मिळून, आणखीन आता बोलता बोलता एक दोष गोष्ट झालं, मी एकच सांगतो, ते राष्ट्र आता कोणीतरी बोलले पण महाविकास आघाडीचे सर्व जे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, अध्यक्ष लोकांनी तुम्ही इथं बसा, एक चर्चा करा, बाबा रे आपण सगळे मिळून एक देऊ, भांडायचं नाही. आपण म्हणतो की बा त्यांना सोडून आपण जिंकणं शक्य नाही आहे, ते शिवसेना आणि बीजे शिवसेना राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय जिंकणं शक्य नाही आहे. त्यासाठी जे काय करायचं असेल त्यांना विश्वासात घेऊ, टीका टिप्पणी करण्यापेक्षा विश्वासात घेऊन एक दिलाने जर आपण वरती कळू आणि आपल्याला तिकीट मिळवून देणारे विशालदादा, विश्वजित कदम साहेब किंवा आपल्या कमिटीमध्ये नाही आहे, कमिटीमध्ये बंटी बंटी पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण आहेत, त्यांना आपण भेटलं पाहिजे की बाबा हे कुठल्याही परिस्थितीमध्ये मिरज मतदारसंघ आम्हाला सोडून घ्या, प्रत्येकांना त्यांचे त्यांचे झालेला असतो. म्हणून आपण जे सगळे उपस्थित आहे तिथं काँग्रेस प्रेमीच आहोत. माझ्यासारखा एक बिझनेसमॅन दोन हजार चौदाला मिळाला ना तर मी पण बीजेपी जायला पाहिजे होतं आतापर्यंत, बीजेपी नाही झालो आम्ही, फक्त काँग्रेसच्या पहिल्यापासूनच आहे, काँग्रेसमध्येच राहणार आहे. काँग्रेसने तिकीट देऊ दे नाही देऊ दे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, एवढं सांगतो आणि इथंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.